पुरीची जगन्नाथ रथयात्रा फक्त भारतातील नाही तर जगातील सगळ्यात मोठी आणि भव्य रथयात्रा. दरवर्षी लाखो भाविक फक्त हे बघायला पुरीला गर्दी करतात. का? कारण हे दृश्यच असं आहे की ज्याला शब्द अपुरे पडतात. ही परंपरा शेकडो वर्षापासून चालू आहे. या यात्रेत तीन प्रमुख रथ असतात: भगवान जगन्नाथ, भगवान बलराम आणि देवी सुभद्रा यांचे रथ. भगवान जगन्नाथांचा रथ जवळपास 45 फूट उंच, म्हणजे आपल्या शहरातील साधारण 5 मजली इमारत. विचार करा. रथाचं वजन साधारण 30 ते 35 टन, म्हणजे 3-4 मोठ्या ट्रकचा भार एका रथात असतो. बलरामांचा रथही इतकाच भव्य, साधारण 45 फूट उंच, तर सुभद्रा यांचा रथ सुमारे 43 फूट उंच. हे सगळे रथ 16 चाकांवर उभे असतात आणि दरवर्षी नवीन लाकडांपासून नवीन पद्धतीनं बनवले जातात, हे वैशिष्ट्य आहे. धार्मिक मान्यतेनुसार भगवान जगन्नाथ वर्षातून एकदा आपली बहीण सुभद्रा आणि मोठे भाऊ बलरामांसोबत आपल्या मावशीच्या घरी गुंडीच्या मंदिरात जातात. हे ऐकायला साधं वाटतं, पण प्रत्यक्षात हजारो लोक हे रथ दोरीने ओढतात आणि या यात्रेचं अद्भुत दृश्य जगभरात प्रसिद्ध आहे.